अपयश येणं म्हणजे तुम्ही कुचकामी आहात तुमच्यात प्रचंड कमतरता आहे तुम्ही लायक नाहीत असा ह्याचे बाप नव्हे हा काळ येतच असतो दिवस झाल्यावर रात्र येणं अपेक्षितच आहे अपयशानंतर यशाची पहाट उगवणं ही अपेक्षितच आहे हाताश कसले होता निराश कसले होता त्या जगात पेरलेलं कधीच वाया जात नाही कधीच तुमचा अभ्यास चुकून वाया जाणार नाही तुमचं वाचन चुकून वाया जाणार नाही अजिबात नाही कधीच नाही थोडा संयम आवश्यक आहे थोडा धीर आवश्यक आहे मोठी माणसं तीच जी संयम ठेवतात पराकुटीचा संयम शिवाजी महाराजांना पराभूत करणं जमीन हे बघितल्यावर औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंहाला साडेतीन लाखाची फौज देऊन पाठवलं पण मिर्झानं झोखलं उघडा मैदानात शिवरायांना पराभूत करणं कठीण काव्यानं डाव टाकला आणि त्यांनी विचारलं शिवरायांचा जीव कशात आहे आणि उत्तर आलं जनतेत रयतेत मिरझाने शिवरायांना नाही रयतेला त्याच्या गळ्याला नख लावलं खुल्याम कत्तल आक्रोश आणि किंकाळा चालू त्या त्या वातावरणानं महाराज व्याकुळ राज्य कुणासाठी रयतेसाठीच ना मग रयतच वाचत नसेल तर राज्य वाचून उपयोग काय चार पावलं पुढं जायचं असेल तर दोन पावलं मागे यावं लागत रयतेचा जीव वाचावून शिवाजी महाराजांनी मिर्जा राजा शिद्ध हो केला केला आणि मिर्झा राजाने पहिली अट टाकली शिवाजी राजे असं तेवीस केले आमच्या हवाली करा आणि राजे म्हणाले मिर्झा पुरंदरास तेवीस केले तुमच्या हवाली केल्यावर आमच्या हाती उरत काय हो छोटे मोठे सोळा किल्ले हा मिर्झा मिर शिवाजी राजे पुरंदरा मिरजाना दुसरी अट टाकली आपले पुत्र संभाजी आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील अनेक पिता व्याकुळा नाही मिर्झा हे राजकारण नदमी हसत मिर्झा म्हणाला शिवाजी राजे हे राजकारणच आहे नाहीलाच होता स्वराज्यासाठी एका पित्याला आपला पुत्र डावावर लावावा लागला आणि मिरझांना तिसरी अट सांगितली शिवाजीराजे आपल्याला मोगलांचं मनसबदार व्हावं लागेल आणि संत आपले राजा मिर्झा हवे तुम्हाला राणा प्रतापाचे वंश समजत होतो पण तुम्ही तर औरंगेचे चाकर निघाला यासाठी नव्हता अड्डास केला की मोगलांची चाकरी करावी आमची यासाठी नाही मावल्याने रक्त सांडलं की तुमची मनसब स्वीकारावी आम्ही मिर्झा हे कदापि होणे नाही तुकडोजीचा म्हणाला शिवाजी राज तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही शिवाजी राजे उत्तरले ठीक पण आमच्या ऐवजी आमचे पुत्र संभाजी आपले मन सुद्धा होतील आणि मिरझा म्हणाला हुशार आहात पण फक्त संभाजी राजेच नाही आपण ही, ही सल्तनतीचे मनसुबदार व्हावी स्वराज्य उभा पाहणाऱ्या मोगली सल्तनती पुढे आपल्या समशेरी ठेवणाऱ्या आणि सल्तनतीसाठीच आपला पराक्रम गाजवणाऱ्या त्या वृत्तीला छेद देऊन इथल्या राणावनात उगवलेल्या माणसांच्या सामर्थ्याची क्षमतेची त्यांना जाणीव करून देऊन कष्टकरी काम करू पाहणाऱ्या शिवाजी राजांच स्वप्न संपलं नाही वर्षभर लवकर राज्याभिषेक झाला असता कदाचित मिरसाचा तह झाला नसता तर वर्षभर उशीर होईल पण ध्येय पूर्ण होईल काही वेळा होत अडचणी येतात संकट येतात निराशाही पण सोडायचा नाही हे सांगितलं दाटतेरास तेवीस किल्ले मिर्झा राजेला दिले त्यावेळी स्वराज्यात फक्त सोळा किल्ले होते आणि अवघ्या नऊ वर्षांनी शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला त्यावेळी स्वराज्यात तीनशे एकसष्ट किल्ले होते जे घडत ते चांगल्यासाठी घडत ते द्यावे लागले म्हणून तर महाराजांनी अतिउर्मीन तीनशे एकसष्ट किल्ले ताब्यात घेतले अपयश तुम्हाला माग पाडायला नाही तुम्हाला पुढे ढकलायला येत असत अनुभवच्या बळावर समृद्ध करत असत ते अपरिहार्यता ये अपयश येणं म्हणजे तुम्ही कुचकामी आहात तुमच्यात प्रचंड कमतरता आहे तुम्ही लायक नाहीत असा अजिबात नव्हे हा काळ येतच असतो दिवस झाल्यावर रात्र येणं अपेक्षितच आहे अपयशानंतर यशाची पहाट उगवणं हेही अपेक्षितच आहे आणि ती पहाट येतेच फक्त रात्रीचा काळोख सरायची वाट पाहता यायला हवी तेवढा धीर धरायला यायला हवा काय काय लोक माघार कधी घेतात माहिती आहे का ध्येय अगदी चार पावलावर असतात तिथूनच माघारी फिरतात नंतर पाच किलोमीटरची शर्यत जिंकणाऱ्या का विजेत्याला विचारला तुझ्या यशाच रहस्य काय तो म्हटला मी थांबलो नाही अप्रतिम उत्तर आहे का जिंकलो मी थांबलो नाही थांबू नका फक्त झालं तर सतत पळतच राहा पण पळता येत नसेल तर चालत राहा चालतच चा राहा पण चालता येत नसेल तर रांगत राहा रांगतच राहा पण रांगता येत नसेल तर सरपटत जा सरपटत येत नसेल तर घसरत जा लंगडत जा जा पण चालत राहा काही अडचण नाही तुम्ही कोण आहात याचा विचार करू नका तुम्ही कोण होणार आहात त्याचा विचार करा समोर ते ठेवा सतत Magia şimdi.